कचरा संकलन व प्रक्रियेसाठी कोट्यावधी रुपयांचे टेंडर देऊनही शहरातील मुख्य रस्त्यांवर कचऱ्यांचे ढीग जाळण्यात येत असून महानगरपालिका प्रशासन व पर्यावरण विभाग सुस्त असल्याचे दिसून येत आहे. Aurangabad महानगरपालिका क्षेत्रात कचऱ्यासाठी मोठी समस्या आहे. महानगरपालिकेच्या घंटागाड्या असल्या तरी त्या नियमित नसण्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे नागरिक अनेकदा उघड्यावर कचरा जाळून त्यांची विल्हेवाट लावतात. तसेच कचरा उचलणारे ठेकेदार हे देखील शहरातील मुख्य रस्त्यावर कचऱ्याचे ढीग आणून टाकत असल्याचे दिसत आहे. शासकीय I T I व शासकीय तंत्रनिकेतन वसतिगृह या दोन्ही शैक्षणिक संकुलाच्या रस्त्यावर कचऱ्याचे मोठे ढीग जाळण्यात येत असल्याचा प्रकार U C N T V न्यूजच्या पाहणीतून आढळून आला आहे. शहराच्या मध्यभागी शैक्षणिक संकुलाच्या जवळ कचरा जाळण्याचा हा प्रकार कायद्याच्या दृष्टीने देखील योग्य नाही. उघड्यावर कचरा जाळणे हा पर्यावरण संरक्षण कायदा आणि भारतीय दंड विधानानुसार गुन्हा आहे. त्यासाठी कायद्यात कठोर दंडात्मक कारवाई करण्याची तरतूद आहे. मात्र यावर कारवाई होतच नसल्याने सामान्य नागरिकच काय तर सफाई कर्मचाऱ्यांना देखील याबद्दलची माहिती व धाक नाही. Aurangabad शहरात महानगरपालिकेचे अधिकृत सफाई कर्मचारी देखील जमा केलेला कचरा उघड्यावर सार्वजनिक ठिकाणी पेटवून देताना अधूनमधून दिसतात. कायद्यानुसार उघड्यावर कचरा जाळणे उपद्रवी कृत्य म्हणून गणल्या जाते. कायदा काय सांगतो आपण बघूया. उघड्यावर कचरा जाळणे हा पर्यावरण विषयक कायदे आणि भारतीय दंडविधानानुसार देखील गुन्हा आहे. जिल्हा प्रशासन, महानगरपालिका, नगरपालिका यांना यावर कारवाईचे अधिकार देण्यात आलेले आहेत. राष्ट्रीय हरित लवादाने दिलेल्या एका निर्णयानुसार अशा प्रकरणात एक लाख रुपयांचा दंड होऊ शकतो. मात्र महानगरपालिका प्रशासनाने आजपर्यंत कचरा संकलनात कसूर करणाऱ्या ठेकेदारांवर अथवा कर्मचाऱ्यांवर काहीही कारवाई केल्याचे दिसून येत नाही.